बाबाला पुरा हिशोब मला देऊन द्या लागन. आता मला बी जा लागेल ना आता आमच्या घरी, तर पहिलेच बाबाला पुरा हिशोब देऊन देतो. हा हिशोब मला समजत नाही आहे, बाबाला विचारा लागन. जायच्या पहिले कसं पुरा हिशोब क्लिअर झालेला बरा, बाबाला सर्व सांगून देतो, मग पुरा हिशोब बाबाला देऊन देतो, मग आम्ही आमच्या घरी निघतो. बाबा कुठं आहे काय माहीत, बाबा बाबाच्या रूममध्ये येशील, जातो बाबाला मग पुरा हिशोब देऊन देतो. उद्या परवा आम्ही चाललो जातो आमच्या घरी. चल बाबा जातो, बाबाला पुरा हिशोब देऊन देतो.
कुठं चालले हो?
कुठं नाही, बाबाला हिशोब देऊन देतो ना, उद्या परवा आपल्याला जायला लागेल ना आपल्या घरी.
अं, मी काय म्हणतो रिंकूचे बाबा, मला बोलायचं होतं तुमच्यासोबत.
काय बोलायचं आहे लवकर बोल, माझा टाईम नाही आहे, बाबाला हिशोब बी द्यायचा आहे मला. पहिलेच मला स्वतःला हिशोब नाही समजू राहिला, आता बाबाला समजून सांगा लागेल. काय माहीत बाबांना तो हिशोब लिहून ठेवला का नाही, याच्यात हिशोब पुरा लिहिलंच नाही आहे.
अरे तुमचा हिशोब हिशोब नंतर लिहित बसाल तुम्ही, पहिले माझी गोष्ट ऐका, लय अर्जंट आहे.
काय एवढी अर्जंट गोष्ट सांग.
अहो मी काय म्हणत होती, जगदीश भाऊजी सरेजण म्हणत होते, अं, म्हणजे आम्हीच की बा आनंदीला हनीमूनला कधी घेऊन जात आहे, जा बा तुम्ही घेऊन.
हां तर मग आता ते लोक हनीमूनला चालले तर मी काय करू आता याच्यात?
तर माहिती हे माणूस पुरी गोष्टही नाही ऐकत.
हनीमूनला चालले तर चांगली गोष्ट आहे ना, मला काय सांगू राहिली?
हा बाबा माई पुरी गोष्ट ऐक सांगा तुम्ही. हा पुरी गोष्ट ऐकत जा मग म्हणत जा मला. मी काय म्हणू राहिली होती ऐका माझी गोष्ट.
सांग लवकर लवकर सांग, टाईम नाही आहे माझं.
हां टाईम नाही आहे तुमच्याजवळ, तर कधीच टाईम नसते. मी काय म्हणू राहिली,
काय म्हणू राहिली सांग.
अवा मी काय म्हणतो ऐका पहिले. तर त्याला आम्ही ना म्हटलं की तुम्ही कधी नेता बा आनंदीला हनीमूनले, तर ते काय म्हणत होते जगदीश भाऊजी की सरेजणं चालसान आमच्यासोबत तर आम्ही हनीमूनले जाऊ, नाही तर नाही.
म्हणजे मला काही समजलं नाही, सर्वजण म्हणजे?
सरेजणं म्हणजे तुम्ही, मी, मोहिनी आणि प्रेम भाऊजी, आपण तिघही जोडपे, आपण तिघही जोडपे चालसान सोबत म्हणे हनीमूनले, तर मी येतो म्हणे, नाही तर नाही. तुम्ही लोक बी म्हणे तुमचे लग्न झाले तुम्हाला हनीमूनले झाले नाही भेटलं म्हणे, जाऊ तर सर्वजणं घुमून फिरून येऊ म्हणे, सोबत जाऊ म्हणे.
नाही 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 आपण नाही जाऊ शकत. अं, मोहिनीले आणि प्रेमले जाऊ दे आणि ताईले जाऊ दे, आपण नाही जाऊ शकत. आपल्याला उद्या परवा घरी जायचं आहे आणि आपण कुठं चालतं?
आपा मी म्हटलंच होतं पहिले जगदीश भाऊजीले की तुमचे भाऊ ऐकतील नाही म्हणून, पण ते म्हणत होते की चालसान तर सरे चाला, नाही तर कोणीच नाही जाऊ. मी म्हटलं होतं तुमचे भाऊ ऐकतील नाही म्हणून, तुम्ही म्हणायच्या पहिलेच मी ना तुमचं उत्तर सांगून दिलं होतं जगदीश भाऊजीले.
आपण कसं चालशील आता, आपल्याला जायचं आहे एक दोन दिवसात आपल्या घरी, आणि का आपण काय तिथे त्याच्यासोबत काय करतो, पैसे नाही असले नाही आपल्याजवळ.
जगदीश भाऊजी भरतो म्हणते ना सरायचे पैसे.
नाही नाही ते नाही, ते ते सांगू नको मला, मी नाही येत. जाऊ दे ना, मोहिनी जाईन, प्रेम जाईन, जगदीश आहे, आनंदी आहे, चालले जातील ते, आपण आपल्या घरी चाललं जाऊ. आपल्याला तर चांगलंही होऊन जाईल. जगदीश चालला जाईन तर आपल्याला कोण थांबवणार आहे, प्रेम बी चाललं जाईन, जगदीश बी चाललं जाईल. ते तिकडे हनीमूनला गेले की आपण इकडे चाललो जाऊ आपल्या घरी.
काय व एवढ्या हौशीनं म्हणत होते ते, काय तुम्ही आता नाराज करता का जगदीश भाऊजीले? पण जगदीश भाऊजी जातीनच नाही, जिद्दीला आहे तुम्हाला माहिती आहे मग ते कसे आहेत, तर आपण जाऊ नाही तर तेही जातील नाही, पायसान तुम्ही.
त्याला म्हणा आपल्या छान काय तू तुझ्या प्लॅन कॅन्सल करतो म्हणा, आमच्या छान काय कॅन्सल करतो, तू जाय म्हणा आनंदीला घेऊन या म्हणा घुमून फिरून, चांगलं आहे घुमून फिरून आलं तर. हां जाऊ दे ना ताईले.
पण जगदीश भाऊजी नाही ऐकतील मला नाही वाटत.
हं, तुला घुमायचं असेल ना?
मला काय बापा घुमायचं, तुम्ही ना कोणतं घुमवलं मला लग्न झालं त्यापासून कधी घुमवलं? शेगावला घेऊन गेलते बा एक दोन वेळा बस, त्यापासून कुठं तुम्ही ना घुम्या फिरायला नेलं मला कधीतरी, कुठं घुमायला नेलं? बोलू राहिले मोठे, जसं काही लय घुमायला नेलं तुम्ही ना मला इकडे तिकडे. लग्न झालं त्यापासून सांगा बरं कुठं घुमायला गेलो आपण सांगा. हां मी ना तुम्हाला काही म्हटलं नाही कधी, याचा अर्थ हा नाही आहे का की माई बी घुम्या फिरायची इच्छा नाही होत म्हणून. माई बी घुम्या फिरायची इच्छा होते पण मी म्हणत नाही. तुम्ही ना कधी नेलं मला घुमायला, कुठं नेलं सांगा, खरं सांगा.
आता झाले लग्नाले पाच सहा वर्ष झाले, आता काय घुम्या फिरायचं आहे? ते लग्न झाल्यावरच असते घुमणं फिरणं, हनीमूनला जाणं, आता कुठं?
असं काही नसते, कधी जाऊ शकतो घुम्या फिरायला, काय त्याच्यात नाही.
पण आपल्याजवळ पैसे नाही ना. ऐक ना तू माय, ऐकत नाही का?
आतापर्यंत तुमचंच ऐकत होती मी, तुमचं ऐकू ऐकूच ते पदाराव मी तुमचंच ऐकत होती. तुमच्या जास्त घरदार सर्व सोडलं तरी म्हणता की माय ऐकत नाही, ऐकतं का?
अरे बुवा यायला जाऊ दे, आपण जाऊ ना घुमायला कधी. हां जाऊ मग आपण घुमायला, टेन्शन नको घेऊ तू, मी तुला घुमायला मी.
कधी बुडी झाल्यावर? मी बुडी झाल्यावर घुमायला नेसान का?
काय बुवा कशी बोलू राहिली तू?
बरोबर बोलू राहिली मी, मला काय ऐकायचं नाही आहे. आपण त्याच्यासोबत घुमायला जाऊ तर जाऊ.
प्रेमजी, अं, मी काय म्हणून राहिली होती,
हां
अं, मी म्हणत होती
ठीक आहे ठीक आहे,
प्रेमजी मी काय म्हणून राहिली, माझी गोष्ट ऐकता का तुम्ही?
ऐकतच आहो ना, बोल ना तू.
हो हां ठीक आहे ठीक आहे करू राहिले. तुम्हाला किती वेळा मी सांगितलं ऑफिसचं काम घरी नका करत जाऊ म्हणून, किती वेळा सांगितलं खरं सांगा. दिवसभर ऑफिसमध्ये राहता, संध्याकाळी येता तरी ऑफिसचं काम करता येतं. तुम्हाला म्हटलं ना ऑफिसचं काम ऑफिसमध्ये करत जा म्हणून, हे घरी नका करत जाऊ.
बोल ना, लय अर्जंट प्रोजेक्ट आहे, मला उद्या कंप्लीट करून द्यायचा आहे म्हणून करू राहिलो. सांग ना तू, बोल ना, मी ऐकत आहे तुझ्या, तू काय बोलू राहिली तर तू बोल ना.
काय या माणसाला सांगू पप्पा, मी किती वेळा सांगितलं ऑफिसचं काम घरी नका आणत जाऊ, तिकडच्या तिकडेच करत जा. नाही ते घरी बी का ऑफिसचंच काम करतात, ऑफिसमध्ये बी ऑफिसचं काम करतात. मी ना काय करा, खरं बिलकुल टाईम देत नाहीत मला.
बोल ना, काय म्हणून राहिली होती?
मी काय म्हणत होती, आपलं लग्न झालं तर आपण कुठं घुम्या फिरायला नाही गेलो आहे ना, आपण हनीमूनला बी नाही गेलो नाही का?
बापा तिचा विचार काय, तिचे काही विचार बरोबर दिसून नाही राहिले मला. काय म्हणायचं काय येईल काही समजून नाही राहिलं मला. हो नाही गेलो मग.
ते पहा ना जगदीश भाऊजी, आता लग्नाला चार पाच दिवस झाले, तर आता हनीमूनला जायची प्लॅनिंग बी करू राहिले लगे. तुम्ही ना तर मला कुठं घुम्या फिरायला नाही नेलं लगे. घुम्या फिरायचं सोडा, तुम्ही ना एक मूवी पाहायला नाही नेलं मला.
हो न्यायला पाहिजे होतं आहे ना. हो हो न्यायला पाहिजे होतं मूवी पाहायला. जाऊ मग आपण जाऊ एखाद्या संडेला, मला सुट्टी असली की जाऊ.
हां इतके दिवस झाले तो संडे आलाच नाही कधी.
जाऊ ना जाऊ, मी पक्का घेऊन जाईन तुला.
नाही नाही मला आता मूवी पाहायला नाही जायचं.
कुठं जायचं आहे मग? पाणीपुरी खायला जाऊ मग.
पा ते मूवी नाही तर पाणीपुरी बस. नाही मला तिकडे बी नाही जायचं.
बरं ठीक आहे मग, तू यायच्या इथून घुमून ये तू. उद्या ड्युटीवर जाता जाता पंचकुला मावशीच्या इथं सोडून येतो मी तुला.
नाही आताच तर गेली होती मी, तिथेही नाही जायचं.
कुठं जायचं कुठं आहे मग तुले?
मला आहे का नाही जगदीश भाऊजी आणि आनंदी हनीमूनसाठी गोव्याला चालले, मला गोव्याला जायचं आहे.
काय गोव्याला जायचं आहे? गोवा कुठं आहे माहीत आहे का तुले? इथं बाजूला नाही आहे गोवा आपल्या, लय दूर आहे, लय टाईम लागते जायला.
लागते तर लागू द्या ना मग, लागला तर लागला टाईम. तुम्ही ना कुठं नेलं मला घुमायला कधी? आपलं लग्न झालं तर कुठंच नाही नेलं घुमायला.
अरे तुला माहीत आहे ना माझा टाईम आहे का, टाईम आहे का सांग तू मला.
तुमच्याजवळ टाईम आहे का नाही आहे ते मला नका सांगू. जगदीश भाऊजी म्हणत होते म्हणे हनीमूनले जाऊ म्हणे, तर सगळेजण सोबतच जाऊ म्हणे, नाही तर आम्ही बी नाही जाऊ म्हणे हनीमूनले.
त्याला काऊन थांबवत आहे तो? आनंदी चालले हनीमून तर जाऊ दे ना.
नाही नाही आम्ही ना काही नाही म्हटलं, त्यानं मनानंच म्हटलं. आता भाऊजीनं म्हटलं तर आता मला बी असं वाटत आहे की आपण बी जायला पाहिजे म्हणून त्यांच्यासोबत.
अरे टाईम आहे का माझ्याजवळ? तू पाय बरं, खरं टाईम आहे का सांग. आता जगदीशच्या लग्नासाठी किती साऱ्या सुट्ट्या झाल्या. आता तू माझ्या बॉस म्हटलं सुट्टीचं नाव घेतलं ना तर मला जॉबून काढून देईन म्हटलं.
बाबा बॉस तुम्हाला जॉबहून काढेल, मी तुम्हाला घरातून काढून देईन ना. मी चालली जाईन नाही तर मग आईच्या घरी. आणि जर बॉसचीच एवढी पडली असेल तुम्हाला तर बॉससोबतच लग्न काऊन नाही केलं, माझ्यासोबत काऊन लग्न केलं? मग बॉससोबतच लग्न करायला पाहिजे होतं मग.
अरे मोहिनी ऐक ना.
नाही आता नाही ऐकणार मी तुमचे, बिलकुल नाही ऐकणार. आता आपण बी जाऊ म्हणजे जाऊ.
अरे बॉस सुट्टी नाही देईन ना, नाही देईन माहीत आहे मला.
तुम्ही तुमचं पहा, तुम्हाला बॉस सुट्टी देऊ का नाही देऊ मला काही करा नाही लागत. मला जायचं आहे म्हणजे जायचं आहे.
मोहिनी ऐक ना.
हमेशा मीच ऐकतो, आता तुम्ही ऐका माईवाली. हा बाबा, तू जर तुम्ही माय ऐकसान नाही ना तर मी चालली जाईन, मा मायबापाचीच चालली जाईन.
अरे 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 मोहिनी काय बोलून राहिली तू?
नाही नाही बरोबर बोलत आहे मी, बरोबर बोलत आहे.
अरे सुट्टी नाही ना, थांब आता मला सुट्ट्या भेटल्या ना मग जाऊ आपण घुमायला. ठीक आहे, पक्का प्रॉमिस, आपण जाऊ मग गोव्याला. पण आता सध्या नाही, आता सध्या टाईम नाही आहे, सुट्टी बी नाही आहे.
आता तुमच्याजवळ टाईम नाही आहे, सुट्टी नाही आहे, ते कारण आता तुम्ही मला सांगू नका, मी ऐकणारच नाही तुमचं कारण.
मोहिनी ऐक ना.
नाही नाही हमेशा मीच काहून ऐकू, काहून ऐकू मीच? आता तुम्ही ऐका माया. थोडंसं मला बी चेंज पाहिजे ना, थोडंसं घुम्या फिरायला पाहिजे. हां घरात नाही घरात नाही राहू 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 राहू, घरातले कामं करा घरात नाही राहा, घरातले कामं करा घरामध्ये राहा. मी पण बोर झाली, मला पण घुमा फिरा वाटते.
अरे वहिनी बोलल्या का तुम्ही दादासोबत?
हो भाऊजी बोलली मी. ते पाहिजे जगदीश भाऊजी बी आले आणि आनंदी बी आले.
जगदीश हा दिमाग तू दिला का आता वहिनीले? हो दादा, काहून चांगला दिमाग दिला ना? हो हो चांगला फसवलं तुम्ही मला.
याच्यात फसवायचं काय, आपलं लग्न झालं तसं तुम्ही ना मला कुठं घुमायला नेलंच नाही. आपण हनीमूनला बी नव्हतो गेलो आपलं लग्न झाल्यावर. हां मला बी आता जायचं आहे.
जाय ना रे बा तू, हां तू जाय, आनंदी जाय, मला टाईम नाही आहे ना. दादा टाईम कोणाजवळच नसते, आपल्या फॅमिलीसाठी टाईम काढा लागत असते. अरे हो पण माझ्याजवळ नाही आहे ना आता. तुझ्या लग्नाच्या किती सुट्ट्या झाल्या माया, तुला माहीत आहे ना. पण तर टाईम तर काढा लागेल ना दादा. अरे आम्ही नंतर जाऊ, तुम्ही दोघं जण या घुमून फिरून, तुमचं आताच लग्न झालं. दादा घुम्या फिरायची मजा सर्वांसंग असते, एकट्यात मजा नसते. तुम्ही सर्वजण चालसान तर मी जाऊ, आम्ही मी आणि आनंदी आम्ही हनीमूनला जाऊ, नाही तर आम्ही बी नाही जाऊ. मोठा दादा बी येत आहे का? मोठ्या दादाला बी म्हटलेलं आहे, आता काय माहीत, आता वहिनी बोलणार आहे, आता मोठा दादा हो म्हणते का नाही माहीत नाही. ठीक आहे, मोठा दादा जर येईल तर मग मी बी येईन. मला माहीत आहे मोठा दादा येणारच नाही. आता पाहतो ना, आता मोठ्या दादासोबत बोलतो, काय म्हणते काय नाही दादा पाहतो. ठीक आहे दादासंग बोलतो, जर दादा हो म्हटलं तर आम्ही बी येतो.
खरं प्रेमजी आपण बी जाऊ?
हो विक्रम दादा येईन तर मग आपण बी जाऊ. मोठ्या दादाला बी विचारतो आता मी, पाहतो काय म्हणते दादा तर.
ठीक आहे भाऊजी, आम्ही बी येतो तुमच्यासोबत. चला मोठ्या दादाजवळ जाऊ.
हो चला चला.
चला प्रेमजी, मोठ्या दादाला समजावून सांगू आपण.
अरे माझ्या ऑफिसचं काम आहे, मी ऑफिसचं काम करतो, मग येतो, तुम्ही वा समोर.
ते ऑफिसचं काम सोडा, ऑफिसच्या कामापेक्षा घरचं काम जास्त जरुरी असते. ऑफिसचं काम ऑफिसमध्ये करसान. चला.
बरं बरं चला, बायकोसमोर कोण जिंकू शकलेलं आहे आजपर्यंत.
बोलू तर असे राहिले जसं मला खूप ऐकतात.
चल चल जगदीश चल, मोठ्या दादा चल.
वहिनी, तुम्ही बोलल्या का दादासोबत घुमायला जायचं आहे म्हणून?
हो जगदीश भाऊजी, बोलली मी, पण ऐकूच नाही राहिले बा, ऐकतच नाही आहे. म्हणते की आपल्याजवळ पैसे नाही आहे असं तसं.
दादा, तू पैशाची काय चिंता करतो? पैसे मी भरत आहो ना, फक्त तू चाल ना.
हो ना भाऊजी बरोबर म्हणताय ना, पैसे भाऊजी भरत आहे ना सर्वांचे, चला ना. बाबा तुम्ही ना कधी मला घुमाय फिरायला कुठं नेलं नाही, न्यायचं असेल तर न्या, नाही तर तुम्ही नाही म्हणसाल तर मग ठीक आहे, मी जात नाही, राहू द्या मग.
दादा, वहिनीला कधीच तू घुम्या फिरायला कुठं नेलं नाही, काय मन वहिनीचं मन दुखवतो? चाल ना, मी मी भरत आहे ना सगळ्याचे पैसे, तुम्ही कोणी टेन्शन नका घेऊ, पुरा खर्च मी उचलणार आहे ना. नाही ते तर बरोबर आहे तुझं, पण माझी इच्छा नाही आहे याची. हा दादा, तू जर नाही येशील ना तर आम्ही कोणीच नाही जाऊ. प्रेम दादा बी म्हणत आहे, जर मोठा दादा येईन तर मी येतो म्हणते, नाही तर मग मी बी नाही येत. आणि तुम्ही दोघं नाही असाल तर मग आम्ही बी नाही जाऊ, आमचंही कॅन्सल. आमच्यासाठी तू कायला कॅन्सल करतो, तू जाय ना. नाही नाही दादा, सर्वांच्या सोबतच मजा येत असते. तुम्ही सर्वजण असाल तर आम्ही जाऊ, नाही तर आम्ही बी नाही जाऊ. आनंदी बी तेच म्हणत आहे. आनंदी म्हणते की जर दादा येत असतील आणि ताई येत असेल तर मी येतो, नाही तर मग आम मी बी नाही येत. तिचं बी तेच म्हणणं आहे, माया बी तेच म्हणणं आहे.
हो दादा चला ना, आपण सर्वजण घुमून येऊ. हां तेवढंच घुमणं फिरणं होते.
वहिनीलाही तुला कधी घुमायला नाही नेलेलं, वहिनीचंही घुमणं फिरणं होऊन जाते. चाल ना. काय तू नाही येशील तर आम्ही सर्वजण कॅन्सल करू, आताच सांगत आहो. आता काय म्हणू मी आता आता तुम्ही हे सर्वजण एवढे म्हणूच राहिले तर चला मग येतो मी, पण आईला विचारू. हां, आईनं जर म्हटलं हो जा तर जाऊ, नाही तर नाही जाऊ. हां, आई आखरी मर्जी आईची, ठीक आहे. बरं ठीक आहे दादा, आई म्हणेन तर जाऊ. हो तर म्हटलं बाप्पा तू ना.
का गं आनंदी, आत्याबाईनं जर नाही म्हटलं तर मग तर आपलं जाणंच कॅन्सल होऊन जाईल. मोठ्या मुश्किलनं प्रेमजीला हो म्हणायला लावलं. हां, प्रेमजी म्हणे जर मोठा दादा येत असेल तर मी येतो म्हणे. आता दादानं हो म्हटलं, पण आता आत्या हो म्हणते का नाही म्हणते आता त्याचं कसं? हां, ते काय करावं आता काही समजून नाही राहिलं मला तर.
हो ना ताई, मी बी- मलाही टेन्शन आलं आता. आता हो म्हणेन तर जाऊ म्हणते, पण जर आता हो म्हटलं तर ठीकच ठीक, आता हो नाही म्हटलं तर मग तुम्हाला काय वाटते, आता काय म्हणणार, हो म्हणणार का नाही?
आत्याबाईचं तर काही सांगता नाही येत बा, हो बी म्हणू शकते नाही बी म्हणू शकते. काय माहिती आता काय म्हणते आणि काय नाही तर.
चला मग आईला विचारू. हो चल दादा.
पण माझी मस्त सिरियल होतं. हां पुरं सिरियल संपलं, पण तिघीतून एकीनं बी माझ्यासाठी चहा बनवून नाही आणला. असं नाही की आपल्या सासूला चाय बनवून देऊ दे का काही का काही, तिघी तिघी आहे पण काही कामाच्या नाही. विशाखा, ओ विशाखा, चहा आणू मला बनवून. आता माय बाई व मी ना फक्त विशाखाला बोलवून तर माय बी चहा बनवासाठी. हे सरेच्या सरे कासाठी आले बाप्पा? हं, यायले काहीतरी काम आहे वाटते माझ्यासोबत. माय बाई तिघही पोरं आले माय आणि तिन्ही सुना आल्या, काय काम आहे बाप्पा माझ्यासोबत असं? काय झालं रे? अं, का कासाठी आले तुम्ही तिघेजणं?
आई, थोडंसं काम होतं तुझ्यासोबत, परमिशन पाहिजे होती तुझी.
अं, कासाठी पाहिजे होतं माय परमिट? का कासाठी पाहिजे होतं?
<laughs> परमिट परमिशन पाहिजे होती आता.
हो हो तेच ते, अं, कासाठी पाहिजे होतं? का काय काम काय? आता माय बाई तिघंचे तिघं काय म्हणतात काय माहीत माय बाई मला कासाठी आले तर.
आई, आनंदीचा आणि माया ना प्लॅन बनला, आम्हाला ना हनीमूनला जायचं आहे गोव्याला.
आता माय बाई गोव्याला चालले का लगे तुम्ही?
हो आई, पण आम्ही ना विचार केला की दोघंच नाही जाणार, दादा वहिनीला बी घेऊन जातो म्हणून आम्ही आम्ही तिघंच्या तिघं गोव्याला जातो म्हटलं घुमायला.
आता माय बाई, अं, घुमायला तर तुमच्या दोघांना जायचं आहे ना, या दोघाईला काय नेऊ राहिला? एवढ्या जणांचं काय काम आहे हनीमूनले?
आई आम्ही सर्वजण सोबतच जातो म्हटलं गोव्याले. आता प्रेमदादाचं लग्न झालं तर मोहिनी वहिनीले कुठंच नाही नेलं दादानं, हनीमूनले बी नाही नेलं, घुमायला नेलेलं. आणि मोठ्या दादाचं तर बरं सोडूनच दे, मोठ्या दादानं तर कधीच कुठं नेलं नाही वहिनीले घुमायले. मी म्हटलं की आता आम्ही सरेच्या सरे जातो म्हटलं गोव्याला घुमायले.
म्हणजे तुमचं पूर्ण प्लॅन झालं आहे ना?
नाही आई, प्लॅन प्लॅन नाही झाले, फक्त असं विचारलं तर म्हटलं जर तू म्हणशील तर आम्ही जातो.
हं, पुरे प्लॅन बनल्यावर मला विचारायला आले, असंच टाकणं टाकायला आहे ना?
नाही नाही आई, तू जर हो म्हणशील तरच आम्ही जाऊ, नाही तर नाही जाऊ.
माहीत आहे बाप्पा, पुरे तुमचे प्लॅन झाले ना, आता काय विचारू आले मला फक्त असं तात्पुरतं नावासाठी.
नाही नाही आई, तुला विचारणारच होतो ना आम्ही.
पण एवढ्या लोकांचं काय काम आहे रे बाप्पा जायचं? हां, एवढे लोक काय पाहिजे? जायचं आहे तर तुम्ही दोघं जण जा ना, यायला काय नेऊ राहिला? फालतूचा फालतू खर्च वाढान, किती खर्च होऊन जाईल बाप्पा.
आई खर्चाची चिंता तू नको करू, सराईचा खर्च मी उचलणार, मी घेऊन चाललो माकडून सराईले.
अरे बाप्पा, खर्च तू दे का मी देव, एकच गोष्ट आहे, पैसे तर घरातूनच चालले. आता झालं नाही याचं लग्न आलं, दिवस झाले लग्न आले, आता आता कोणत्या येईल हनीमूनला जायचं आहे? आता तुमचं नवीन नवीन लग्न झालं तर तुम्ही जा बा.
नाही नाही, जर दादा वहिनी येतील तर मी जाणार, नाही तर मग आम्ही नाही जाणार. आनंदी बी असंच म्हणत आहे, जाऊ तर सर्वजण सोबत जाऊ, नाही तर आम्ही जाऊच नाही.
हं, मग तुम्हाला मनासारखं होईन बाप्पा, नका जाऊ.
काय म्हटलं आई?
नाही नाही बाप्पा, तू काय ऐकशील का? या दोघांनी मला ऐकलं होतं, तू का माय ऐकशील? तू का राहशील का? मी म्हटलं नको जाऊ तर नाही जाशील, हनीमूनला असतं तर काही होणारच नाही, तू तर जाशीलच.
नाही नाही, दादा वहिनी येतील तर मी जाणार, नाही तर मी नाही जाणार.
पण हनीमूनला एवढ्या लोकांचं काय काम आहे रे? काय काम आहे एवढ्या लोकांचं? खरं सांगतो मला, फालतूचा फालतू पैसा अं, पाण्यात घालू नाही बा. हां, फालतूचा फालतू वाया दावळो नाही हा पैसा. हां, एवढा मोठा पैसा लागून जाईल अं, काय आठ दहा दिवस घुमायला जासान आणि वापस येसान. नाही नाही, राहू द्या, एक काम करा, आपण सगळेजण जाऊ ना घुमायला. हां, मस्त शेगावला जाऊ, येऊ घुमून सगळेजण. हां हां, हे मस्त आहे, आपण सगळेजण शेगावला जाऊ घुमायला आणि घुमून येऊ.
हो आई, शेगावलाही जाऊ ना आपण. हां, शेगावला आपण सगळेजण जाऊ घुमायला.
मग झालं ना तर मग.
पण आता शेगावला तर देवदर्शनासाठी जायचं आहे आम्हाला, पण घुम्या फिरायला तर आम्ही बी गेलो नाही, आमचं लग्न झालं होतं, तर जाऊ द्या ना आता. हां, येतो आम्ही गोवा घुमून.
मला तर वाटतं या मोहिनीचाच पुरा प्लॅन आहे, हेच प्लॅन करत राहते घरामध्ये.
आता तुम्ही विचार करसान हा प्लॅन माया आहे, माया प्लॅन नाही बरं हा हा जगदीश भाऊजीचाच प्लॅन आहे, नाही तर माया नाव फसवसान बाप्पा.
नाही नाही हो माय, तू तर एकदम गरीब आहेस, तू काहीच प्लॅन नाही करत. नाही नाही नाही, तू तर एकदम गरीब बाई आहेस.
मोहिनी तू चुप बस ना, तू खाली म्हणत नाही बोलू राहिली, बोलू राहिला ना जगदीश, बोलू दे त्याला, तू बरोबर बोलते आईसोबत.
नाही बाप्पा, मी म्हटलं नाही तर आता म्हणेन की मायाच प्लॅन आहे. हां, काही सांगता नाही येत आत्याचं, मलाच बोलणारी होय.
जगदीश बोलू राहिला, बोलू दे त्याला, तू तू चुप बस. मग काय म्हणताय, मग जाऊ का आम्ही सगळेजण? हो आई, तू जर म्हणशील तर आम्ही जातो, नाही तर नाही जात.
हो, त्या विक्रमजीनं पहिलेच म्हटलं, आई जर म्हणेन तर जाऊ म्हणे, नाही तर नाही जाऊ म्हणे. तुम्ही म्हणसान तर जातो बाप्पा, आम्ही नाही तर नाही जात. आता माय बाई व, हे पुरीच्या पुरी पलटण इथं काय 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 करू राहिली, काय काम आहे यायचं? माय बाई, काय झालं रे बाप्पा घरात नाही, मला काही माहीत नाही. अं, काय झालं हे सगळेच्या सगळे काय बोलू राहिले बाईसोबत, काय झालं?
सांग नाही मग जाऊ का आम्ही हनीमूनला सगळेजण?
अरे बाप्पा, तुम्ही दोघं जण जा, एवढ्या लोकांचं काय काम आहे?
नाही आई, जाऊ तर आम्ही सगळे सोबतच जाऊ, नाही तर मग कोणीच नाही जाईल.
अय माय बाई, हे हनीमूनला घुमायचा जायचा प्लॅन आहे वाटते. माय बाई, याच्या प्लॅनच्या भयात मला काऊन नाही माहीत पडलं काय? हं, मला माहीतच नाही पडलं, आता डायरेक्ट माहीत पडू राहिलं. भाई, ओ भाई, बोला ना वहिनी, काय म्हणून राहिले? हे हनीमूनला जायचा प्लॅन आहे वाटतं यायचा.
हो हो मला विचारायला आले हे आता. नाही बाई, मला माहीतच नाही, मला हे माहीत नव्हतं, एकदमच विचारायला आले. बाई यायला म्हणा की उद्या देतो म्हणा, मा माया येत नाही. हां हो का नाही उद्या सांगतो म्हणा. अं, मग आपण क- विचार करू काय करायचं काय नाही. तर आता सध्या नका म्हणून सांगू यायला काही, हो बी नका म्हणू, नाही बी नका म्हणू, उद्या सांगतो म्हणा. हं, बरं वहिनी ठीक आहे. अं, बाप्पा कुठं हनीमूनला चालले का? अं, तू आणि आनंदी चालला का हनीमूनले? कोण रे जगदीश?
नाही नाही मामी, आम्ही दोघंच नाही चाललो, आम्ही तिघं भाऊ चाललो सोबतच, म्हणजे आमची पुरी फॅमिली.
हो का रे बाप्पा, अं, चांगलं आहे मग, पैसे लय लागतील है ना?
हो मामी, पैसे लय लागतील, पण पैशाची चिंता तुम्ही करू नका. जगदीश भाऊजी भरणार आहे सरायचे पैसे. आहे देवाच्या दिल्यानं आहेत ना आमच्याजवळ पैसे.
हं, हे तर मधातच बोलत राहते कधी बी. जगदीश अं, उद्या सांगतो मी, अं, माया हो आहे का नाही आहे उद्या सांगतो.
आई उद्या काय आताच सांग ना.
थांब ना रे बाप्पा, एकदमच आला लगे दडदड दडदड मला विचारायला, मग थोडा विचार तर करू दे, सांगतो मी तुले.
हं, हे मामी काहीतरी दिमाग देईन मग बादमध्ये. हट.
अं, आई मी काय म्हणतो, सोचून समजून विचार करशील. जर दादा लोक नाही येतील ना तर मी बी नाही जाणार. हां, विचार करून सांगशील.
काय रे बाप्पा, धमकी देऊ राहिला का तुम्हाला?
नाही नाही आता धमकी नाही अं, देत आहेत ते, ते सांगत आहेत असेच.
हो हो माहीत आहे मला, मी सांगतो ना तुला सांगतो. चांगला आहे बाप्पा, भाऊ पाहिजे तसे भाऊ पाहिजे बाप्पा. हां जाऊ तर सारेजणं जाऊ म्हणते, नाही तर कोणीच नाही जाणार. हां भाऊ पाहिजे तसे पाहिजे. खूपच प्रेम आहे तुम्ही भावा भावा आहे ना?
हो बाप्पा, आता अं, देवाच्या दिल्यानं खूप प्रेम आहे भावाभावांमध्ये. देव करो असंच प्रेम राहायचं.
हो बाप्पा, आम्ही बी हेच दुवा करतो. बरं ठीक आहे, सांगतो मग मी तुम्हाला उद्या.
आताच सांगून द्या ना आता, उद्या कायले, मग आम्ही पॅकिंग चालू करतो ना आमची.
पॅकिंग करायला कोणता टाईम लागते? सांगतो म्हटलं ना.
अं, ठीक आहे ठीक आहे, तू विचार कर, विचार करून सांग. हां सांग, तू विचार करून सांग.
हं, बरं ठीक आहे, जा मग तुम्ही आता.
अं, हो आई, बाबा कुठं आहे तर?
बाबा नंतर रूममध्ये बसले आहे.
अं, बरं ठीक आहे, मला बाबासोबत काम आहे, मी बाबासोबत बोलून येतो.
काय माहीत बाई आता हे मामी काय म्हणते आणि काय नाही तर. मग आतापर्यंत आता चांगली बोलत होती बरं, हो म्हणणारच होती. हे मामीने येऊन मधात मी विसका घालून दिला. या मामीचा काही ना काही करावं लागेल मला, काही ना काही बजेट बसवाच लागेल या मामीचा.
का हो? क- काय वाटते मोहिनी तुले, आता हो म्हणेन का नाही म्हणेन?
हं, आता हो म्हणो चाहे नाही म्हणो, आपण हनीमूनला जाऊ म्हणजे जाऊ. गोव्याला जायचं आहे म्हणजे जायचं आहे आपल्याला. आपण सर्वजण सोबत गोव्याला जाऊ. तुम्ही पाहताय हां पा आता मामीला काही प्लॅन बनवू द्या ना. मामीचा प्लॅन पाहा ना मी कसा फेल करतो तर पा तुम्ही. गोव्याला जायचं आहे म्हणजे जायचं आहे आपल्या सराईला, चाहे मग काय बी हो.
काय बाई आता काय करायचं काय नाही तर मला तर काही समजून नाही राहिलं.
ताई तुम्ही टेन्शन नका घेऊ. हां आपण जाऊ गोव्याला सर्वजण, जाऊ म्हणजे जाऊ. मामीला काय वाटते घरात नाही फक्त मामीच हुशार आहे, आपण काहीच नाही.
काय माहीत नाही आता काय होईल काय नाही तर. आता सर्व आत्याच्या डिसिजनवर आहे. जर आत्यानं हो म्हटलं तर विक्रमजी जातील, नाही तर विक्रमजी जातील नाही, विक्रमजी जाईल नाही तर कोणीच जाईल नाही, असं होऊन जाईल मग.
ताई तुम्ही टेन्शन नका घेऊ, आपला प्लॅन मी फेल नाही होऊ देत, तुम्ही टेन्शन नका घेऊ. करू द्या ना मामीला काही प्लॅन करू द्या, मामीच्या प्लॅनला फेल करायचं काम नाही.